हे स्वामींचं घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, आता थांबायचं नाही, अ, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. Believe in yourself. So असे बरेचसे वॉल डेकोरचे ऑप्शन्स त्यांनी ठेवले आहेत. जयश्रीचं स्वयंपाकघर आहे, तसं तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात हवं असेल तर हे अ, घेऊ शकता. मराठी भाषेला आपण किती प्राधान्य दिलं पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतोय, आपली मुंबई आहे आणि आपल्याला इथे मराठी भाषेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. हॅलो, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आले ठाण्याला आणि अ, ठाण्यातल्या एका अशा शॉपला मी व्हिजिट करायला आले ज्याची मी बरेच दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होते. हे शॉप म्हणजे Shubhangi Hastkala. Shubhangi हस्तकलाची खासियत आहे कल्पना तुमची, कला आमची. हो, इथे अ, अनेक कस्टमाइज, हँडमेड अशा अ, भेटवस्तू किंवा होम डेकोरच्या गोष्टी मिळतात. तर इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग. तर शुभांगी हस्तकलामध्ये आपण आलोय आणि शुभांगी हस्तकलाची खासियत तुम्ही अ, स्क्रीनवर पाहत असाल. इतक्या कस्टमाइज, हँडमेड त्यांनी वॉल वॉल प्रिंट म्हणाल किंवा वॉल डेकोरच्या गोष्टी त्यांनी बनवल्या आहेत, ज्या तुम्ही स्क्रीनवर बघताय. राजमुद्रा आहेत, स्वामींच्या गोष्टी आहेत, नेम प्लेट्स आहेत. सो असं बरंच काही आहे. अ, सुरुवात करते मी स्वामींपासूनच. मला ही फ्रेम आल्या आल्या खूप आवडली आणि तुम्ही बघू शकताय, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशी म्हणणारी ही जी वॉल डेकोरची फ्रेम आहे, प्रत्येकाच्या घरात असायला हवी. स्वामींचा आशीर्वाद प्रत्येकाच्या अ, घरात असायला हवा, आपल्या पाठीशी असायला हवा. म्हणून ही जी फ्रेम आहे, हे घर स्वामींचं आहे, हे सध्या आता सध्या ट्रेंडमध्ये आहे. सो हे घर खरंच स्वामींचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येकाच्या घरात अशी एक छोटीशी फ्रेम असायला हवी. ही थोडी मोठी फ्रेम आहे, साधारण इथे लहान आपल्याला जसं हवं, अ, जशी तुमची वॉल आहे, जशी तुमची भिंत आहे किंवा कसं तुम्हाला सजावट करायचंय, अ, त्यानुसार इथे वेगवेगळे ऑप्शन सुद्धा आहेत. नेक्स्ट मी तुम्हाला अजून एक दाखवते स्वामींचं जे आहे, या प्रकारची एक नेमप्लेट आहे. वुडनवर त्यांनी काम केलंय, पूर्ण लाकडाचं आहे हे आणि प्रॉपर त्यांनी कस्टमाइज करून आपल्याला ही, अ, प्रोडक्ट दिलेलं आहे. सो तुम्ही हे बघू शकताय की असं काही स्वामींच्या गोष्टी आहेत. नेक्स्ट मी अजून एक फ्रेम स्वामींचं तुम्ही असं बघू शकता. स्वामींची मूर्ती आहे आणि खाली ब्रह्मांड नायक लिहिलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला घराच्या बाहेर लावायचं असेल तर ते सुद्धा खूप सुंदर आणि छान दिसेल. एंट्रन्सलाच घराच्या लावायचं असेल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. असं स्वामींचं घर आहे, हे स्वामींचं घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो अशा प्रकारच्या इथे बऱ्याचशा नेम प्लेट्स आहेत. इतकंच नाहीये तर स्वामींचं इथे की होल्डर सुद्धा आहे. श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे आणि इथे तुम्ही की चाव्या इथे अटकवू शकता. सो असं काही वेगळं काही हवं असेल, खणाच्या प्लेट्समध्ये तुम्हाला जर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहिलेलं खणाचं आहे आणि इथे सुंदर अशी प्राजक्ताची फुलं आहेत. सो ते हे सुद्धा ही प्राजक्ताची फुलं म्हणजे ही लाकडाचीच आहेत हा. सो हे एक बेस्ट ऑप्शन आहे. भिंत सजवण्यासाठीचे हे बरेचसे पर्याय तुमच्या समोर Shubhangi Hastkala घेऊन आलाय. मला आणखी एक त्यांच्याकडची आवडलेली गोष्ट म्हणजे हे सारे प्रोडक्ट्स मी सगळेच नाही दाखवत आहे. मला आवडलं हे आपल्याला फ्रीजवर लावायला किंवा वॉलवर लावायला, आता थांबायचं नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. Believe in yourself. So असे बरेचसे वॉल डेकोरचे ऑप्शन्स त्यांनी ठेवले आहेत. सो त्यांचा आणखी एक ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे शुभांगी हस्तकलाचं, जे सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तुम्ही बघू शकता, जयश्रीचे स्वयंपाकघर. इथे तुम्ही त्यांच्याकडे तुमचा फोटो, कलर ऑप्शन, साईज अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही काहीही त्यांना सांगितलं की आम्हाला हे पॅटर्न हवंय, इथे आम्हाला फूड हवंय, इथे आम्हाला कप्स हवेत, आमचे हे हे फोटो आहेत आणि नाव असं प्रॉपर दिलं तर ते तुम्हाला अशी नेमप्लेट बनवून देतील जे तुमच्या स्वयंपाकघरात आवर्जून लावा. सो हे जयश्रीचं स्वयंपाकघर आहे. तसं तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात हवं असेल तर हे घेऊ शकता. याला एक ऑप्शन आहे की सध्या लग्न सराईचे दिवस आहेत, रुखवतीत कोणाला असं भेटवस्तू द्यायची असेल किंवा ठेवायचं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. ऑनलाईन शॉपिंग इथे तुम्ही करू शकता. त्यांना ऑनलाईन सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्या तर ते तुम्हाला प्रॉपर बनवून डिलिव्हर सुद्धा करतील. सो असे खूप सारे होम डेकोरचे ऑप्शन्स आहेतच. याचबरोबर आणखी मला सांगायला आवडेल की मराठी भाषेला आपण किती प्राधान्य दिलं पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतोय, आपली मुंबई आहे आणि आपल्याला इथे मराठी भाषेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. त्यासाठी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी फ्रेम आहे ती मला फार आवडली आहे. सो अशा काही फ्रेम आहेत ज्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. कोणाला गिफ्टिंगसाठी द्यायचं असेल तर हा बेस्ट पर्याय आहे.
मराठी महिन्यांच्या पाट्या आता आजकाल बरेचदा आपण गिफ्टला देतो. सो हे जे मराठी महिन्यांच्या पाट्या आहेत त्यात मराठी महिन्यात येणारे सण आहेत जे त्यांनी हायलाइट करण्याचा प्रयत्न केलाय, किंवा असं म्हणू शकतो की ही जी मराठी नेमप्लेट आहे ती त्यांच्याकडे वेगवेगळ्या साइजेस मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. सगळ्यात मोठी साईज त्यांनी आपल्या समोर ठेवली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि प्रत्येक महिन्याला त्यांनी एक चार ओळी दिलेल्या आहेत ज्याने त्या महिन्याचं महत्व डिस्क्राईब केलंय प्रत्येक महिन्यात त्यांनी. जसं की चैत्र महिन्यात त्यांनी लिहिलंय, चैत्रात नववर्षाची लगबग करू, स्वागताची गुढी उभारू. चैत्र महिन्यात गुढीपाडवा येतो, सो गुढीला अनुसरून त्यांनी ही चारोळी लिहिली आहे. सो असं चारोळी लिहिलेलं सुद्धा नेम हे वॉल डेकोर आहे इथे. इतकंच नाहीये तर अशा स्वरूपाचं सुद्धा वॉल डेकोर त्यांच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर, जे सणांचं महत्व दाखवतंय. मराठी महिन्यांच्या पाट्यांसाठी सुद्धा इथे सायझेस अवेलेबल आहेत. असं काही ठेवण्यासाठी हवं असेल टेबलवर, डेस्क सजवण्यासाठी हवं असेल तर हे सुद्धा आहे, जे प्रॉपर त्यांनी फ्रेम केलेलं आहे. पाठून असं ठेवू शकता, अडकवायचं असेल भिंतीला तर अडकवू शकता. इतकंच नाहीये तर मराठी महिन्यांसाठी सगळ्यात लहान साईजचं त्यांच्याकडे मॅग्नेट सुद्धा आहे, जे तुम्हाला फ्रीजवर लावायचं असेल सो असे मॅग्नेटचं सुद्धा ऑप्शन आहे. असे बरेचसे ऑप्शन मराठी महिन्यांसाठी सुद्धा आहेत. अजून मला दाखवायला आवडेल की इथे बरेचसे गणपती बाप्पांचे सुद्धा फ्रेम्स आहेत, की होल्डर्स आहेत, वक्रतुंड महाकाय लिहिलेलं सुद्धा प्रॉपर हे वॉल डेकोरचं सामान आहे इथे. सो असे बरेचसे वॉल डेकोरसाठी ऑप्शन्स त्यांनी दिलेत. आणखी मला एक आवर्जून दाखवायला आवडेल. सो आता सध्या लग्न आहेत, रुखवतीत ठेवायला जर तुम्हाला तुमच्या सरनेमचं, आडनावचं फ्रेम हवं असेल तर ते सुद्धा त्यांच्याकडे कस्टमाइज करून मिळेल. तुम्हाला हवं त्या रंगामध्ये, खणामध्ये किंवा कोणत्या पॅटर्न मध्ये हवं असेल तर ते तुम्हाला मिळेल. इतकंच नाही तर ज्यांचं लग्न आहे त्यांच्या नावाची अशी प्रॉपर फ्रेम सुद्धा तुम्हाला बनवून मिळेल. इथे लिहिले प्रमोद वेट्स रेखा. सो तुम्ही तुमची नावं दिली आणि तुम्हाला असं काही बनवून हवं असेल ते सुद्धा मिळेल. याशिवाय तुम्हाला तुमचे काय म्हणतो आपण मुंडावळा वगैरे तुम्हाला प्रॉपर फ्रेम करून हवे असेल, सध्या ट्रेंड चालू आहे म्हणून, तर तो सुद्धा इथे दिला जाईल. जशी तुम्हाला जशी तुमची कल्पना आहे ती कल्पना कलेत कशी बदलता येईल हे काम Shubhangi Hastkala करतं. सो असे बरेचसे प्रोडक्ट आहेत जे त्यांनी कस्टमाइज केलेत आणि तुम्हाला हवे ते प्रोडक्ट तुम्ही त्यांना फोटोद्वारे दाखवून तुम्हाला त्या त्या स्वरूपाचं तुम्हाला इथे व्यवस्थित बनवून दिलं जाईल. प्राइस रेंज साधारण एकोणपन्नास रुपयांपासून सुरू होते. मॅग्नेट्स आहेत जे एकोणपन्नास पासून स्टार्ट होतात. सो अशी प्राइस रेंज आहे. प्रत्येक वुडनवर काम आहे, हँडमेड काम आहे, त्यामुळे प्राइस रेंजही त्याप्रमाणे त्यांनी ठेवलेली आहे. पण इथे डिस्काउंट सुद्धा दिला जातो गोष्टींवर. तुम्हाला तुमच्या घरात स्वामींची अशी स्वामींचं असं सुंदर मूर्ती असलेलं हे वटवृक्ष असलेलं हे होम डेकोरचं सामान आहे. जे हवं असेल, हे लाईट होतं ऍक्च्युली, लाइटिंग आहे याला. सो असं काही गिफ्ट करायचं असेल किंवा तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि ते सुद्धा अगदी रिझनेबल दरात. इतकंच नाहीये तर इथे विविध मूर्ती आहेत, गणपती बाप्पांची मूर्ती आहे, देवींच्या मूर्ती आहेत. इतकंच नाही तर स्वामींचे स्वामींची सुद्धा मूर्ती आहे, शंकराची मूर्ती आहे. सो असे बऱ्याचशा मूर्तींचे सुद्धा ऑप्शन्स आहेत जे तुम्ही कोणाला गिफ्ट करू शकता. परत मला आवर्जून दाखवायला आहे की असे काही घड्याळांचे सुद्धा ऑप्शन्स त्यांनी ठेवलेत जे गिफ्टिंगसाठी आहेत, भेटवस्तू म्हणून कोणाला द्यायचं असेल. सो अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. महाराजांची इथे मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. सो असं काही आहे जे तुम्ही गिफ्टिंगसाठी देऊ शकता. या शॉपला भेट दिला तर तुम्हाला इथे आवर्जून या गोष्टी पाहायला मिळतील. इतकंच नाही तर इथे कस्टमाइज फ्रीज मॅग्नेट सुद्धा आहेत. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला हवं ते फ्रीज मॅग्नेट इथे बनवून मिळेल, ज्यात खूप सारे ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही ठाण्याचे असाल तर असं त्यांनी ऑप्शन दिलंय. जर तुम्ही मुंबईचे असाल तर मी मुंबईकरचा हा खूप सुंदर ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. पुणेकर असाल तर पुणेकर. आणि इतकंच नाही तर फक्त मुंबई पुणे नाहीये, प्रत्येक शहरानुसार त्यांनी ऑप्शन्स ठेवलेले आहेत. कोकणातले असाल तर मी कोकणकर, किंवा बोरिवलीचे असाल तर मी बोरिवलीकर, विरारचे असाल तर मी विरारकर, असे तुम्हाला हवं ते ते इथे बनवून देतील मॅग्नेट्स. इतकंच नाही तर तुम्ही पाहू शकता इथे बऱ्याचशा कपल फोटोजचा सुद्धा ऑप्शन आहे. आठवणी, इथे तुम्ही त्यांना फोटो दिला तर ते असं काही तुम्हाला बनवून देतील जे कायमस्वरूपी तुमच्या मॅग्नेट स्वरूपात तुमच्या फ्रीजवर राहील किंवा कपाटावर राहील. तसंच हे स्वामींचं घर आहे. अगेन मी म्हणेन की स्वामींचं घर आहे. अशा काही प्रकारचे मॅग्नेट्स आजकाल बरेच आपल्याला पाहायला मिळतात. सो तुम्हाला हवं तसं तिथे आपल्याला इथे बनवून मिळेल. मला खूप आवडलेली एक गोष्ट आहे इथल्या मॅग्नेटवरची, ते म्हणजे <laughs> नवऱ्याच्या हातचा चहा. आजकाल आपल्याला मिळत नाही नवऱ्याच्या हातचा चहा. सो नवऱ्याच्या हातचा चहा हे मॅग्नेट अनेक स्त्रिया घेऊन जातात घरी, असं त्या आल्या आल्या मला म्हणाल्या. सो महिलांनी आवर्जून हे घेऊन जा, म्हणजे हे बघून तरी आपल्याला घरी गेल्यावर चहा मिळेल नवऱ्याच्या हातचा. चहा प्रेमी आहेत त्यांच्यासाठी टी तिथे मी असा ऑप्शन आहे. असे खूप सारे आहेत, देवांचे आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये त्यांनी दिलेले आहेत. क्रॉशेट वर्क मध्ये काही असं फंकी हवं असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. जसं की इथे एक मला दिसतंय मॅग्नेट आहे जे वकील क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर.
जस्टिसला, न्यायाला घेऊन हे बनवलेलं आहे. फक्त हे वकीलचं आहे. असं तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी कोणाला गिफ्ट करायचं असेल, जसं की डॉक्टर असतील, शिक्षिका असतील किंवा काही सरकारी कार्यालयात काम करणारे असेल, त्यांच्यासाठी असं काही कस्टमाइज बनवून घ्यायचं असेल गिफ्टिंगसाठी तर हे चांगला ऑप्शन आहे. इथे ते सुद्धा बनवून दिलं जाईल. तुम्ही त्यांना मेसेज पाठवला तर ते प्रॉपर मेसेज इथे तुम्हाला लिहून व्यवस्थित ते बनवून गिफ्ट करायला बेस्ट ऑप्शन ते तयार करून देतील. मराठी भाषेसाठी अगेन मी म्हणेन की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठीचा हे काय म्हणतात मॅग्नेट आहे. सो असे बरेचसे मॅग्नेट्स आहेत. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सारखं सारखं आपल्याला सांगावं लागतंय, कारण आजकाल अन्नाची बरेचदा नाशाडी केली जाते. सो हे कमी व्हावं आणि हे आपल्या डोळ्यादेखत कायमस्वरूपी राहावं म्हणून हे अन्न हे पूर्ण ब्रह्म हे आपल्या समोर असलेलं केव्हाही चांगलं प्रत्येकाच्या फ्रीज मॅग्नेटवर. सो असे बरेच राजमुद्रा सुद्धा आहे इथे. सो असे बरेचसे फ्रीज मॅग्नेट्स आहेत जे इथे मिळतील तुम्हाला कस्टमाइज करून. सो नक्की तुम्ही इथे ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर सुद्धा त्या घेतात. सो ऑर्डर करा आणि फ्रीज मॅग्नेट्स खूप सारे तुमच्या फ्रीजवर मॅग्नेट करा. सो अशा कस्टमाइज हँडमेड गोष्टींसाठी तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता शुभांगी हस्तकलाला. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचा ॲड्रेस सगळं काही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेलंच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.